कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोणता म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे
करा. आणि ज्या सरकारनं हे पैसे थकवले त्या सरकारला जाब विचारा. सत्ताधारी नेत्यांना गावात आल्यावर विचारा, पीक विमा का मिळाला नाही. नऊ महिने झाले आमच्या हक्काचे पैसे थांबवले. आणि ज्या अधिकाऱ्यांच्या बुडाखाली अंधार आहे त्या अधिकाऱ्यांनी कंपनीवर कारवाई करायची सोडून आमच्यासारख्या न्याय मागणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई करून लोकशाहीचा खून केलेला आहे. आता याचा बदला गावागावातला शेतकरी घेतल्याशिवाय राहणार नाही. मला अटक काय, मला फासावर चढवा, पण शेतकऱ्याला रुपयाने रुपया मिळाल्याशिवाय मी थांबणार नाही. वेळ प्रसंगी माझ्या गोळ्या खायची माझी तयारी आहे, फासावर जायची तयारी आहे, पण रुपयाने रुपया वसूल केल्याशिवाय थांबणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
तो ये हुकुमशाही आहे का?
ही हुकुमशाही आहे. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं मनोबल खचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. असल्या अटकेच्या कारवाईला आम्ही घाबरणारे शेतकरी नाही आहोत. जमानतीवर जेव्हा बाहेर येऊ पुन्हा ताकदीनं आंदोलनामध्ये उतरू. गावागावातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आपापल्या गावात कॅन्डल मार्च काढा, प्रभात फेऱ्या काढा आणि पीक विमा सोयाबीन कापसासाठी हे आंदोलन समग्र महाराष्ट्रामध्ये सुरू ठेवा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
ये सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है.
शेतकऱ्याचा पीक विमा मागतो आम्ही, दुसरं काय?
नाही कुणाच्या बापाचा,
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सरकारचं करायचं
खाली मुंडकं वर पाय,
सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. हम तुम्हारे साथ हैं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
त्यांना काय कारवाई करायची ते करू द्या. मला ते काही वर्षभर जेलमध्ये ठेवू शकणार नाहीत. ज्या कंपनीवर गुन्हा दाखल करायचा त्याच्यावर सोडून आपल्यावर गुन्हा दाखल करा. चोर सोडून संन्याशाला फाशी आहे. पण मी तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करीन की उद्यापासून गावागावात शांततेच्या मार्गाने प्रभात फेऱ्या काढा. अशा पद्धतीने हिंसक आंदोलन करून कायदा हातात आपल्याला घ्यायचा नाहीये. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की त्यांना जिथं न्यायचं मला तिथं नेऊ द्या. सगळ्या महाराष्ट्रामध्ये उद्या गावागावात कॅन्डल मार्च, प्रभात फेऱ्या काढून शांततेने मा- आंदोलन करा. कायदा हातात घेऊ नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
प्लीज
हक मागतो, भीक नाही.
प्लीज उठा, प्लीज उठा. ऐका,
रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विरोधामध्ये त्या पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांनी तक्रारी करा, हे माझं तुम्हाला विनंती आहे.
हक मागतो आम्ही, भीक नाही साहेब.
आवा- हे तुम्ही आडवाआडवी करू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांनी शांतता ठेवावी, कायदा हातात घेऊ नये अशी माझी तुम्हाला हात जोडून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे.
मागात पडेल सरकार, मागात पडेल.
हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
चला.
चला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. या सरकारचं करायचं काय? या मुद्दा सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आणि कोणता म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या मुर्दाड सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
या घाबरट सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
घाबरट सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर गावगाड्यातला शेतकरी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला धक्का दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हम तुम्हारे साथ हैं.
पीक विमा भेटल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. मी पीक विमा जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाही तोपर्यंत रविकांत तुपकर शेवटच्या थेंबापर्यंत रक्ताच्या लढत राहणार आहे. मला गोळ्या घाला, मला फासावर लटकवा, पण मी थांबणार नाही अशी माझी भूमिका आहे. किती गुन्हे दाखल करा, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा घेतल्याशिवाय ही शेतकऱ्यांची पोरं आता थांबणार नाही. या निर्धारानं उद्यापासून रस्त्यावर उतरा असं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझं आवाहन आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
हक्काचा पीक विमा, हक्काचा पीक विमा,
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचं आंदोलन मोडणाऱ्या सरकारचा.